सेनगाव तालुक्यातील वटकवळी या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत करण्यात येणाऱ्या विकास कामाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. या आंदोलनामध्ये देवराव शिंदे, केशव शिंदे, रामेश्वर पोले, भारत शिंदे यांच्यासह काही ग्रामस्थ सहभागी झाले होते. या आंदोलनासाठी सेनगाव पोलिसांच्या वतीने बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर जल योजना या योजनेतून वटकळी ग्रामपंचायतसाठी एक कोटी बासष्ट लाख रुपयाचा निधी आला होता. तर त्या निधीचा गैरवापर करून अ, हिंगोली जिल्ह्यातील सर्वात बोगस असणाऱ्या वैष्णवी कंस्ट्रक्शन नावाच्या कंत्राटदाराला हे कंत्राट भेटलं आणि सर्वात मोठा भ्रष्टाचार या वटकळी गावात झाला आहे. आणि सर्वात मोठं बोगस काम जर जलजीवन जीवनचं झालं असेल तर ते आमच्या गावात झालं आहे. आज अ, ऑगस्ट क्रांती दिना दिनानिमित्त आम्ही सर्व गावकरी मंडळी मिळून पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईलला आंदोलन करत आहोत. याची जर योग्य दखल नाही घेतली तर यापुढचं आंदोलन हे माननीय कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा हिंगोली यांच्या दालनात होईल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी.
maharashtra TV twenty four साठी गोपाल सातपुते यांची रिपोर्ट, हिंगोली.